तर 27 तारखेला आमची गुणवत्ता यादी, पहिली गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होणार आहे आणि प्रत्यक्ष मग विद्यार्थ्यांना पुढच्या 3 दिवसात इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांना प्रवेश घेऊन संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात जायचं आणि प्रवेश कन्फर्म करायचा आहे. अशा 3 फेऱ्या झाल्यानंतर चौथी जी आमची विशेष फेरी होणार आहे, त्या विशेष फेरीमध्ये त्या विद्यार्थ्यांचं फक्त मेरिट आणि त्याचा पसंतीक्रम या दोनच गोष्टी विचारात घेतल्या जातील आणि चौथ्या फेरीमध्ये मग त्यांना कॉलेज अलॉट केले जाईल. पिंपरी चिंचवड आणि pune महापालिका क्षेत्रातील कनिष्ठ महाविद्यालयांनी जर ऑफलाईन प्रवेश दिला आणि असं आमच्या निदर्शनास आलं तर संबंधित कनिष्ठ महाविद्यालयावर आम्ही मान्यता त्यांची रद्द करण्याचा प्रस्ताव शासनास सादर करणार. pune Pimpri Chinchwad महानगरपालिका क्षेत्रामध्ये राज्य मंडळाशी संलग्न असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये इयत्ता 10वीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, त्यांना बंधनकारक आहे. यासाठी त्यांनी pune.11thadmission.org.in या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. राज्य मंडळातील जे विद्यार्थी आहेत ज्यांनी राज्य मंडळातून maharashtra राज्याच्या SSC बोर्डातून परीक्षा दिलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचं नाव आणि सीट नंबर टाकल्यानंतर, 10वीचा सीट नंबर टाकल्यानंतर बाय डिफॉल्ट त्यांची सर्व माहिती त्या प्रवेश अर्जामध्ये दिसते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्जाचे भाग 1 आणि भाग 2 असे दोन प्रवेश अर्जाचे भाग आहेत. भाग 1 मध्ये विद्यार्थ्याची परिपूर्ण वैयक्तिक माहिती आहे, म्हणजे त्याचं नाव, गाव, जन्मतारीख, आईचं नाव वगैरे. आणि पार्ट 2 जो आहे, भाग 2 जो आहे, त्या भाग 2 मध्ये विद्यार्थ्यांना कनिष्ठ महाविद्यालयाची पसंतीक्रम द्यायचे आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला एखाद्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्या विद्यार्थ्याने त्या कनिष्ठ महाविद्यालयाला पहिला पसंतीक्रम द्यायचा आहे. विद्यार्थी 1 ते 10 पसंतीक्रम देऊ शकतो आणि 1 ते 10 पसंतीक्रम दिल्यानंतर त्याच्या गुणवत्तेनुसार, त्याच्या आरक्षणानुसार आणि त्याच्या पसंतीक्रमानुसार त्याला ते कॉलेज अलॉट होणार. विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम देताना पालकांशी चांगला विचारविमर्श करून घ्यावा, आईवडिलांशी चर्चा करून निश्चित करावं कॉलेज कुठं कोणतं घ्यावं ते, आणि कॉलेज घेताना गुणवत्तेनुसार त्यांनी कॉलेज निवडावं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला 60% मार्क्स आहेत आणि त्याने उच्च हायर मेरिटचं जर कॉलेज घेतलं त्याला ते अलॉट होणार नाही, म्हणून त्याच्या गुणवत्तेनुसार त्याने ते कॉलेज ठरवावं आणि त्या ठिकाणी त्याने प्रवेश घ्यावा. आता प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी नेमकं काय काय करणं गरजेचं आहे. आम्ही सर्व जे आमच्या pune आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील जेवढ्या शाळा आहेत त्या शाळा आम्ही त्या संबंधित विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन केंद्र म्हणून काम करतील. आणि त्याचबरोबर pune Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये जे बाहेरचे विद्यार्थी प्रवेश घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही मार्गदर्शन केंद्र तयार केलेले आहेत. त्या मार्गदर्शन केंद्रामध्ये विद्यार्थ्याने जर बाहेरचा विद्यार्थी असेल किंवा इतर बोर्डाचा विद्यार्थी असेल तर त्याने त्या मार्गदर्शन केंद्रावरती जाऊन तो फॉर्म अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. फॉर्म तसा विद्यार्थी हा मोबाईलवरून सुद्धा भरू शकतो आणि संपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करून फॉर्म हा त्या ठिकाणी अप्रूव्ह करू शकतो आणि तो फायनल करू शकतो, सबमिट करू शकतो. यासाठी त्याने आमच्या pune.11thadmission.org.in या वेबसाईटवर जाऊन माहिती पुस्तिका अगोदर डाउनलोड करून घ्यावी. ती माहिती पुस्तिका संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यावी, त्याच्यातले नियम काय आहेत ते वाचून घ्यावेत. कारण इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही कला, विज्ञान, वाणिज्य आणि HSBC या शाखांसाठीच ती राबवली जाते. ज्या विद्यार्थ्यांना या शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यांच्यासाठीच ते रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. ह्या 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमधून आम्ही रात्रशाळा, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळा ह्या वगळलेल्या आहेत. त्या विद्यार्थ्यांना प्रवेश म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं आवश्यक नाही किंवा इतर मंडळाच्या ज्या शाळा आहेत म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय आहेत ते वगळलेले आहेत. परंतु राज्य मंडळाशी संलग्न जेवढ्या काही कनिष्ठ महाविद्यालय आहेत pune, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील या सर्वांना ह्या कनिष्ठ महाविद्यालय प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला अपलोड म्हणजे माहिती जी आहे रजिस्ट्रेशन करणं हे गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आता विद्यार्थ्याने प्रवेश घेण्यासाठी त्याला त्याचं मार्कशीट गरजेचं आहे. मार्कशीटची सॉफ्ट कॉपी जरी असली तरी चालते. त्यानंतर विद्यार्थी जर रिझर्वेशन कोट्यातून प्रवेश घेऊ इच्छित असेल तर त्याच्याकडे त्याच्या जातीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जातीचं सर्टिफिकेट जर नसेल तर त्याने सेतू कार्यालयामध्ये प्रस्ताव दाखल केला असेल आणि त्याची जर पोच पावती असेल तर पोच पावती सुद्धा आम्ही ॲक्सेप्ट करणार आणि त्याला प्रवेश देणार. त्यानंतर क्रिमिलेयरच्या बाबतीत हमीपत्र जरी म्हणजे उपलब्ध जर झालं नाही वेळेवरती तर त्याच्याकडे हमीपत्र आहे, तर हमीपत्राच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्यांना अलाव करणार, परंतु 3 महिन्याच्या आत त्यांना ते क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर आता जी आमची प्रवेश प्रक्रिया आहे, आता शून्य फेरीतले प्रवेश सुरू झालेले आहेत आणि शून्य फेरीमध्ये इनहाऊस कोटा, मॅनेजमेंट कोटा आणि मायनॉरिटी कोट्यातले जे प्रवेश आहेत ते सुरू झालेले आहेत. तर इनहाऊस कोटा म्हणजे ज्या कनिष्ठ महाविद्यालयाचं अटॅच त्यांचं स्वतःचंच हायस्कूल आहे त्या शाळेतील विद्यार्थ्यांना तिथं 10% इनहाऊस कोटा दिलेला आहे. त्यानंतर मॅनेजमेंट हा 5% कोटा मॅनेजमेंटचा असतो, व्यवस्थापनाचा असतो आणि व्यवस्थापने त्यांच्या अंतर्गत ते विद्यार्थ्यांना मेरिटनुसार, गुणवत्तेनुसार प्रवेश द्यायचे आणि ते आमच्या वेबसाईटला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर ज्या मायनॉरिटीच्या कनिष्ठ महाविद्यालय, तर मायनॉरिटीला 50% ऑलरेडी शासनाने परमिशन दिलेले आहे, तर 50% मायनॉरिटीचा कोटा ते भरतील. आणि हे चालू असताना हे शून्य फेरीमध्ये हे सर्व होणार. त्यानंतर 27 तारखेला आमची गुणवत्ता आहे, जी पहिली गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध होणार आहे आणि प्रत्यक्ष मग विद्यार्थ्यांना पुढच्या 3 दिवसात इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये त्यांना प्रवेश घेऊन संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात जायचं आणि प्रवेश कन्फर्म करायचा आहे. प्रवेश कन्फर्म करण्या अगोदर प्रोसीड टू म्हणून एक बटन येतं, त्याच्यावर क्लिक करून त्याला प्रोसीड व्हावं लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला जर त्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल आणि त्याने जर प्रोसीड बटन दाबलंच नाही तर त्याला मिळणार नाही, परंतु तो गेला तिथे प्रवेश घ्यायचा आहे आणि प्रोसीडच केलं नाही तर त्याला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळणार नाही. म्हणून प्रोसीडचं एक बटन दिलेलं आहे, ते क्लिक करायचं आणि म्हणजे कन्फर्मेशन द्यायचं आणि पुढे प्रवेशासाठी जायचं आहे. प्रवेशासाठी जाताना संबंधित कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्याचं 10वीचं मार्कशीट, त्याचं LC, त्याचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट असेल तर सर्टिफिकेट आणि शाळेची जी काही फी असेल ती फी, हे सर्व संबंधित कनिष्ठ महाविद्यालयात विदिन 3 दिवसात, म्हणजे दिलेला जो कालावधी आहे त्या 3 दिवसात ते पूर्ण करायचं आणि ॲडमिशन हे घ्यायचं, हे कन्फर्मेशन द्यायचं, म्हणजे त्याचे ॲडमिशन त्या ठिकाणी कन्फर्म झालेलं असेल. आणि एकदा त्याने प्रवेश घेतल्यानंतर तो पुढच्या फेरीसाठी बाद ठरला जाईल, म्हणजे त्याला पुन्हा प्रवेश प्रक्रियेत येता येणार नाही आहे. त्यानंतर मग दुसरी प्रवेश आमची प्रवेश फेरी सुरू होणार. त्या प्रवेश फेरी सुरू होताना त्या दुसऱ्या प्रवेश फेरीसुद्धा गुणवत्ता, त्याचं आरक्षण आणि जे त्याचं पसंतीक्रम आहे त्याच्यानुसार त्याला प्रवेश मिळेल. अशा 3 फेऱ्या झाल्यानंतर चौथी जी आमची विशेष फेरी होणार आहे त्या विशेष फेरीमध्ये त्या विद्यार्थ्यांचं फक्त मेरिट आणि त्याचा पसंतीक्रम या दोनच गोष्टी विचारात घेतल्या जातील आणि चौथ्या फेरीमध्ये मग त्यांना कॉलेज अलॉट केले जाईल. मी आपल्या याच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांना आवाहन करू इच्छितो की विद्यार्थ्यांनी कोणत्याही भूलतापांना बळी न पडता किंवा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता 11वी ऑनलाईन मध्ये 11वीला जर प्रवेश घ्यायचा असेल, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि HSVच्या फॅकल्टीज जर प्रवेश घ्यायचा असेल तर सदर विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. कारण जोपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत नाही तोपर्यंत त्याचं प्रवेश कन्फर्म होणार नाही. जर त्या विद्यार्थ्यांना कोणी भूलतापा देत असेल की मी ऑफलाईन प्रवेश करून देतो किंवा रजिस्ट्रेशन करायची आवश्यकता नाही, असं जर कोणी त्याला चुकीची माहिती देत असेल तर अशा भूलतापांना विद्यार्थ्यांनी बळी पडू नये, पालकांनी बळी पडू नये, त्याच्यापासून परावृत्त व्हावं आणि संबंधित शाळेत जाऊन आपला प्रवेश अर्ज भरावा आणि आपला प्रवेश पार्ट 1 पार्ट 2 भरल्यानंतर तो सबमिट करावा आणि गुणवत्तेनुसार ज्यावेळेस त्याला मेरिटने एखादं कॉलेज मिळालं त्या कॉलेजमध्ये जाऊन त्याने तो प्रवेश आपला निश्चित करावा. म्हणून कुठल्याही विद्यार्थ्याने भूलतापांना, चुकीच्या माहितीला बळी पडू नका. त्याचप्रमाणे जर संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाने, पिंपरी चिंचवड आणि pune महापालिका क्षेत्रातील कनिष्ठ महाविद्यालयांनी जर ऑफलाईन प्रवेश दिला आणि असं आमच्या निदर्शनास आलं तर संबंधित कनिष्ठ महाविद्यालयावर आम्ही मान्यता त्यांची रद्द करण्याचा प्रस्ताव शासनास सादर करणार. म्हणून संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाने सूचना आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो की त्यांनी सुद्धा कुठल्याही विद्यार्थ्याचा ऑफलाईन प्रवेश करायचा नाहीये, तसं आढळल्यास तर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल किंवा मान्यता काढण्यात येईल संबंधित कनिष्ठ महाविद्यालयाची.
आता बोगस प्रमाणपत्र जे विद्यार्थ्यांकडनं सादर केले जातात विविध परीक्षांमध्ये, समजा आता विद्यार्थ्यांना जात पडताळणी असेल, जात प्रमाणपत्र असेल, इतर कागदपत्र असतील, तर एखाद्या विद्यार्थ्याचं बोगस प्रमाणपत्र त्यांनी अपलोड केलं साईटवरती आपल्या, तर याच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करणार किंवा काय उपाययोजना त्यासाठी आपण करणार आहोत?
नाही, विद्यार्थ्याने जर बोगस प्रमाणपत्रानुसार तर त्या कोट्यात उदाहरणार्थ एखाद्या आरक्षणाचा फायदा घेऊन चुकीचं सर्टिफिकेट देऊन जर तो आरक्षणाचा फायदा घेत असेल तर त्या ठिकाणी त्याचा प्रवेश प्रतिबंधित करणे, त्याला प्रवेश देता येणार नाही आणि खुल्या म्हणजे ओपन मेरिटमधून त्याला जावं लागणार.
आणि या व्यतिरिक्त जर एखाद्या विद्यार्थ्याचं पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जर त्याचा नंबर लागला आणि त्याच्याकडून 3 दिवसांमध्ये त्याचं ऍडमिशन त्याला घेता आलं नाही काही कारणांमुळे, तर त्याला पुन्हा संधी दिली जाणार का?
हो, त्याच्यामध्ये असं आहे, आता जर एखाद्या विद्यार्थ्याने पहिल्या पसंतीचं कॉलेज त्याने दिलं आणि ते कॉलेज जर त्याला अलॉट झालं तर त्याला प्रवेश घेणं कंपल्सरी आहे. जर त्याने प्रवेश घेतला नाही तर तो 3 फेऱ्यांसाठी बाद होतो. म्हणजे पहिल्या 3 फेऱ्यांसाठी त्याला प्रवेश मिळणार नाही. मग जेव्हा आमची विशेष फेरी सुरू होईल तेव्हा त्याला आम्ही प्रवेशित करणार आहोत. आणि जर पसंतीक्रम 2 ते 10 मधले जे विद्यार्थी आहेत, म्हणजे 2 नंबरचा पसंतीक्रम दिलेला तर 10 नंबरपर्यंतचा, त्याला जर कॉलेज अलॉट झालं तर त्याची इच्छा असेल तर तो घेऊ शकतो किंवा पुढच्या फेरीसाठी तो पुन्हा वाट बघू शकतो. पण माझी तर सूचना आणि सल्ला असाच असणार की ज्या विद्यार्थ्याला एकदा कॉलेज अलॉट झाला असेल तर त्याने प्रवेश घेणं हेच त्याच्यासाठी फायद्याचं आहे. म्हणजे जेणेकरून कॉलेजेस लवकर सुरू होतील आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान जास्त होणार नाही याची दक्षता त्याच्या माध्यमातून घेतली.
विशेष फेरीबाबत म्हणजे काय त्यामध्ये विशेष?
नाही, विशेष फेरीमध्ये म्हणजे ही जी 3 राऊंड झाल्यानंतर विशेष फेरीमध्ये काय आहे माहिती आहे का, विशेष फेरी फक्त गुणवत्ता आणि पसंतीक्रमावर असणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी रिझर्वेशन जे आपण तीन फेऱ्यांसाठी लावलेले आहे तर ते रिझर्वेशन नंतर राहणार नाही, तर ते फक्त गुणवत्ता आणि पसंतीक्रम या दोनच गोष्टींवरती ते विशेष फेरीमध्ये ते विद्यार्थ्यांचे प्रवेशासाठी त्यांना अलाव केले जाईल.